तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
न्यायासाठी मेलेल्या शासनाचा दशक्रिया विधी. स्व. पंकज उत्तमराव देशमुख यांच्या मृत्यूची सीआयडी चौकशी करण्यासाठी मागील अडीच महिन्यांपासून देशमुख कुटुंब व न्याय हक्क जनआंदोलन समिती संघर्ष करत आहे. मृतक पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता पंकज देशमुख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, विभागीय आयुक्त अमरावती तसेच मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना ईमेल व लेखी निवेदनाद्वारे सीआयडी चौकशीची मागणी केली. जनांदोलनाने घेतला आक्रमक पवित्रा. न्याय हक्क जनांदोलन समितीने उपविभागीय अधिकारी मार्फत मा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा, संग्रामपूर, शेगाव, खामगाव, सिंदखेडराजा तालुक्यात सामान्य जनतेने पाठिंबा देत निवेदने सादर केली.
त्यामध्ये सुस्पष्टपणाने त्यांनी काही नावं घेतलेली आहेत. अनेक दिवसापासून पोलीस प्रशासनाचा आग्रह होता, नावं सांगा, नावं सांगा, नावं सांगा. त्या माऊलीला बिचारीला काय नावं माहीत राहणार आहेत सुरुवातीला. तर जसं जसं तपास पुढे जायला लागला आणि माहिती यायला लागली, ती त्या निष्कर्षावर पोहोचली आणि तिने ते धाडस करून ते सर्व नावं सांगितलेले आहेत. सोपं काम नाही आहे. जे आहे सत्य यातून पडताळण्याची जबाबदारी आता पोलीस विभागाची आलेली आहे. पोलीस विभागाने आतापर्यंत चाल ढकल केलेली आहे, अक्षम्य अशी चाल ढकल केलेली आहे. एवढ्या गोष्टी आहेत, जखमा शरीरावर असणं, रुमालाची फाशी जी हनवटीपर्यंत त्याची फाशी गेलेली आहे, अनेक गोष्टी आहेत. आधी घडलेला इतिहास कोणी न सांगता मेडिकलला अकोल्याला नेलं, खूप संशय निर्माण करणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. मी मागेही बोललो, आताही पुन्हा एकदा रिपीट करतो, दोन गोष्टी शासनाने जरूर कराव्या. त्या ढाब्यावर पंकजनी जेवण केलं, जो अनेक तास तिथे होता, त्या ढाब्यावर मोबाईल टावरचं लोकेशन माहीत पडतं की त्या वेळात त्या मोबाईलच्या जवळ म्हणजे कोणते कोणते मोबाईल धारक होते हे स्पष्टपणे समजतं. साधी गोष्ट आहे, एका दिवसात पोलीस प्रशासन त्याची माहिती घेऊ शकतो. दुसरं, खऱ्या अर्थानं जर दूध का दूध पाणी का पाणी करायचं असेल खऱ्या अर्थानं तर पंकज सोबत राहणारे जे पहिले पन्नास लोक आहेत त्या पन्नास लोकांच्या सोबत तो नेहमी राहिलेला असेल, त्या पन्नास लोकांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट जर झाली तर त्यामध्ये खरा हत्यारा कोण आहे हे स्पष्ट तोच कबूल करेल. ह्या दोन गोष्टी जर पोलीस प्रशासनाने केल्या आणि फार सोप्या आहेत, त्याच्या रितसर परवानग्या न्यायालयाकडनं मागाव्या लागतात, न्यायालय त्या परवानग्या देतं आणि त्या पद्धतीने जर तर मला नाही वाटत ही हिंमत पोलीस प्रशासन करल, अजिबात नाही. कारण की ते दबावाखाली दिसून आलेले आहेत. एवढं मोठे होऊन जर दबावाखाली पोलीस जर असतील तर ही आपल्यासाठी फार धोक्याची घंटा आहे. दहा दिवसाचा सांकेतिक या ठिकाणी सत्याग्रह झाला. आज सत्याग्रही करणाऱ्यांनी आजच ठरवलं की दहा दिवसापर्यंत आपल्याला न्याय मिळाला नाही तर या शासनाचा आपण दशक्रिया करायची. हा दशक्रिया हा सांकेतिक विषय आहे. बघा, कोणी माझ्या कानावर आलं की आम्ही असं असं आम्हाला काहीतरी कारवाई करावी लागेल. अरे तुमच्या कारवाईला भिणारे आम्ही नाही हो. तुम्हाला काय कारवाई करायची असल्या त्या करा. आम्ही या ठिकाणी ज्या निष्क्रिय असणाऱ्या शासनाचा जो संवैधानिक अधिकार आम्हाला आहे त्याचा आम्ही आपल्या या भारतीय परंपरेनुसार त्याचा या ठिकाणी विधी केलेला आहे. तो त्यांच्या प्रशासनाचे डोळे उघडावे म्हणून केलेला आहे. तुम्ही जर उलट आमच्यावर केसेस करत असाल तर त्याला माझं म्हणणं सर्वात पहिली केस प्रसिद्धी पटलावर करावी, नंतर त्या लोकांना तुम्ही हात लावावा असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. आणि तुम्ही तेवढा तेवढा आम्हाला दाबायचा प्रयत्न कराल तेवढा तेवढा हा सर्व उठाव या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि न्याय भेटेपर्यंत, पंकजच्या मारेकऱ्यांचा तपास लागेपर्यंत हा लढा सुरूच राहील. या लढाचं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लढा हा कुठे असेल सुरू राहणार आहे. पुढचा आता आमच्या सर्व न्याय आंदोलन समितीच्या सभासदांनी मला सांगितलं की आपण आता न्यायालयामध्ये जाणार आहोत. न्यायालयात जायचं असल्यामुळे मग काल विषय झाला सर्वांचा की दहा दिवस आपण हा लढा इथं केलेला आहे. दहा दिवस जनतेला समजलेला आहे, प्रशासनाला समजलेलं आहे की कोणीही पंकज देशमुखच्या प्रकरणामध्ये माघार घेतलेली नाही. माघार उलट उलट जोमानं भेटलेलो आहोत. आम्हाला न्यायालयामध्ये जे संवैधानिक अधिकार आहेत, जे न्यायालयीन आयुध आम्हाला उपलब्ध असतील त्या न्यायालयीन आयुधाचा आम्ही वापर करू आणि न्यायालयामध्ये न्यायालयाच्या माध्यमातून शेवटी, कारण की आपल्या भारतीय अजूनही आपला विश्वास, आपण काय म्हणतो, चल मी तुला शेवटी भांडणात झालं तरी तुला मी कोर्टात पाहून घेईल. आता कोर्टात या शासनाला पाहून घेण्याची वेळ आलेली आहे. आणि हे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आमच्या समिती सभा सर्व सभासद जे सदस्य आहेत, जे वकील मंडळी आहे, त्या प्रकरणाला न्यायालयीन कक्षेमध्ये होऊन जातील आणि तरी देखील न्यायालयामध्ये लढा राहीलच राहील. सोबत आम्हाला जसं जसं योग्य वाटेल तसा तसा पुढे न्याय लढा वेगवेगळ्या स्वरूपाचा हा रस्ता निश्चित सुरू राहील असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो सांगतो.
चोवीस जून रोजी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा चौकशीची मागणी करण्यात आली.
विविध अर्थाने आम्हाला कोणी सांगत असेल तर आम्ही सुद्धा त्यांना निष्ठून सांगतो, पोलीस दादा, तुम्ही आमच्या सोबत आहात की त्यांच्या सोबत आहात? आणि म्हणून या पोलीस प्रशासनाला सुद्धा माझं सांगणं आहे की अशा स्वरूपाच्या ज्यांच्यावरती खुनाचे आरोप होतात ते लोक जर रस्त्यावरती फिरत असतील तर आपली दहशत कमी झाली आहे काय, हा आपण आपल्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे.
तसेच स्थानिक आमदारांनी विधानसभा अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केला. सरकारकडून दखल न घेतल्यामुळे चार जुलै रोजी जळगाव जामोद शहर व तालुक्यात बंदचे आवाहन करण्यात आले. सामान्य नागरिकांनी बंद यशस्वी करत न्यायाच्या लढ्यात देशमुख कुटुंबासोबत असल्याचे दाखवून दिले. इतके मोठे बंद या भागात पहिल्यांदाच झाले. न्यायासाठी बेमुदत धरणे आंदोलन. सरकार व प्रशासन अजूनही जागे न झाल्यामुळे चौदा जुलैपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान अनेक पक्ष संघटनांनी धरणे आंदोलनास भेट देत पाठिंबा दर्शवला. मागील अडीच महिन्यात शहर, तालुका, जिल्हा, अधिवेशन, न्यूज पेपरमधून जागृती केली तरीही शासनाने साधी चर्चा करण्यासाठी अधिकारी पाठवले नाही. सरकारने ना आश्वासन दिले ना निर्णय घेतला. यामुळे न्याय हक्क जनआंदोलन समितीने दहाव्या दिवशी धरणे आंदोलनाच्या ठिकाणी मेलेल्या सरकारचा दशक्रिया विधी करण्याचा निर्णय घेतला. शासनाचे मुंडन करून दशक्रिया विधी करत निषेध नोंदवण्यात आला. न्यायासाठी लढा न्यायालयीन व लोकशाही मार्गानेच. या आंदोलनाच्या माध्यमातून जोवर न्याय मिळत नाही तोवर लढा सुरूच राहील असा इशारा देण्यात आला. देशमुख कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी लोकशाही मार्गानेच लढा सुरू ठेवण्याचे समितीने सांगितले. धरणे आंदोलन, बंद, निवेदन माध्यमांतून आवाज उठवून देखील सरकारने हलगर्जीपणा दाखवल्याने हा लढा आता न्यायालयीन व रस्त्यावरच चालू राहणार आहे. न्याय हक्क जनआंदोलन समितीने स्पष्ट केले की सामान्य जनतेच्या न्यायाच्या लढ्याला सत्ताधाऱ्यांनी हलके घेऊ नये, अन्यथा हा लढा अधिक तीव्र केला जाईल. पंकज उत्तमराव देशमुख यांच्या मृत्यूची चौकशी व न्याय मिळवण्यासाठी हा लढा आता व्यापक जनांदोलनात रूपांतरित करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.